बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठी बातमी आहे. एअर इंडियाच्या विमानाचं कोलकातामध्ये इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलंय. ए आय एकशे ऐंशी विमानाच्या इंजिनमध्ये बिघाड झालं. सॅन फ्रान्सिस्कोहून मुंबईला हे विमान जाणार होतं. विमान एअर इंडियाच्या तांत्रिक अडचणीमुळं लँडिंग करण्यात आलेली आहे. एअर इंडियाच्या ज्या तांत्रिक अडचणी आहेत त्या आता संपत नाहीयेत. मुंबईकडे येणाऱ्या विमानातील प्रवाशांना कोलकात्याला उतरवण्यात आलं. भारतामध्ये एअर इंडियाच्या काही विमानाचं तांत्रिक बिघाडामुळं इमर्जन्सी लँडिंग केल्याचं समोर आलेलं आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. एअर इंडियाचं विमानाचं पुन्हा एकदा इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेली आहे. तर एकीकडे गुजरातमध्ये झालेला अपघात, त्यानंतर अजून एक एअर इंडियाच्या इमर्जन्सीची लँडिंग बातमी समोर आलेली होती आणि पुन्हा एकदा इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलेलं आहे. सविस्तर.
तेजस, आपण पाहिलं तर अहमदाबाद एअर इंडियाच्या बोईंग ड्रीमलायनरला जो अपघात झाला तर त्याच्यानंतर एअर इंडियाच्या मागे एक शुक्ल काष्ट लागल्याचं आपल्याला दिसून येत आहे. काल एका दिवसात जवळजवळ तीन एअर इंडियाची विमानं तांत्रिक बिघाड किंवा अन्य काही कारणामुळे पुन्हा परत माग बोलावण्यात आली होती. त्यात एक हाँगकाँगचं विमान होतं की जे दिल्लीकडे निघालेलं, पण परत ते हाँगकाँगला नेण्यात आलं. आणि त्याच्यानंतर काल रात्री सॅन फ्रान्सिस्कोवरून मुंबईकडून जे एक एअर इंडियाचं विमान येत होतं ए वन एटी, हे मध्यरात्री बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी लँडिंग झालं. पण त्याच वेळेला म्हणजे कलकत्त्यामध्ये पण विमानाच्या डाव्या इंजिनामध्ये तांत्रिक अडचण निर्माण झाली, त्यामुळे ते विमान कोलकात्याहून मुंबईच्या दिशेने उड्डाण करू शकलं नाही आणि जवळपास चार तासाहून अधिक काळ ते विमान विमानतळावरच म्हणजे कोलकात्याच्या विमानतळावरच थांबवण्यात आलं. मात्र त्यानंतरही तांत्रिक बिघाड दूर न झाल्याने विमानातील सर्व प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं आणि सुरक्षेचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याची माहिती वैमानिकांनी प्रवाशांना दिली. आता ज्या वैम ज्या प्रवाशांना कोलकाता विमानतळावर उतरवण्यात आलं, जे मुंबईला येणार होते, ते आता मुंबईला कधी येतील त्याची अजून माहिती आपल्याला मिळालेली नाही. तेजस.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.